पुढची नोंद आहे giraffe. समखुरी गणाच्या जिराफिडी कुलातील सस्तन प्राणी. जलद गतीनं चालणारा या अर्थाच्या झरापा या अरबी शब्दापासून giraffe हा शब्द आलेला आहे. जिराफाचं वास्तव्य फक्त आफ्रिकेतील सहाराच्या दक्षिण भागातील खुल्या वनक्षेत्रात आहे. सध्या त्याची केवळ एकच जात अस्तित्वात असून तिचं शास्त्रीय नाव जिराफा कॅमेलोपर्डॅलिस आहे. आफ्रिकेत त्याच्या 9 उपजाती असून स्थानानुसार त्यांना Nubian giraffe, Cape giraffe, Somali giraffe इत्यादी नावं आहेत. ते गवताळ रानात राहतात. giraffe हा जगातील सध्या अस्तित्वात असलेल्या भूचर सस्तन प्राण्यांमधील सर्वात उंच चतुष्पाद आणि सर्वात मोठा रवंथी प्राणी आहे. डोक्यासहित धडाची लांबी सुमारे 5 मीटर, शेपूट सुमारे 90 सेंटीमीटर, खांद्याजवळ उंची सुमारे 3 ते 4 मीटर आणि वजन सुमारे 1200 किलोग्राम असतं. नर जिराफाची उंची सर्वसाधारणपणे सुमारे 5.5 मीटर असते. मादी जिराफाची उंची आणि वजन नराहून कमी असतं. रंग पिवळसर, त्यावर काळसर तांबूस रंगाची विविध आकाराची आणि आकारमानांची चकदळे असतात. कोणत्याही दोन जिराफांच्या शरीरावरील चकदळे एकसारखे नसतात. पोटाकडील बाजू फिकट असून त्यावर मात्र ठिपके नसतात. मान खूप लांब असून नराच्या मानेवर ताठ उभ्या केसांची आयाळ असते. इतर सस्तन प्राण्यांप्रमाणे मानेतील मणक्यांची संख्या 7 असते. हे मणके जास्त लांब असतात. जिराफाची मान स्नायूंनी पुष्ट असून मानेचा हिसका जबरदस्त असतो. नर आणि मादीच्या डोक्यावर आखूड आणि बोथट शिंगांच्या एक किंवा दोन जोड्या असतात आणि त्यावर जाड त्वचेचं आवरण असतं. काही जिराफामध्ये कपाळावर एक किंवा दोन शिंगांसारखी टेंगळे असतात. पाय लांब आणि मजबूत असून पुढचे पाय मागील पायापेक्षा अधिक लांब असतात. प्रत्येक पायाला दोन मोठे खूर असतात. जीभ सुमारे 21 सेंटीमीटर लांब आणि रंगानं काळी निळी असून ती तोंडाच्या बाहेर काढता येते. बाबळीसारख्या काटेरी झाडांची पानं तोडण्यासाठी तिचा उपयोग होतो. घ्राणेंद्रिय, श्रवणेंद्रिय आणि दृष्टी क्षीण असते. डोळे मोठे आणि तपकिरी रंगाचे आणि कान लांब असतात. giraffe कणल्यासारखा किंवा बे बे असा आवाज बारीक काढतो. giraffe हा रवंथ करणारा प्राणी असून तो शाकाहारी आहे. पाणी, डहाळ्या, झाडांची फळं आणि झुडपांची पानं हे त्यांचं मुख्य अन्न. पाणी मिळालं तर पितात, अन्यथा पाण्याशिवाय ते काही आठवडे राहू शकतात. पाणी पिताना त्यांना पुढचे पाय फाकावे लागतात किंवा गुडघ्यात वाकावं लागतं. giraffe चालताना एका बाजूचे दोन्ही पाय एकाच वेळी पुढे टाकतो आणि नंतर दुसऱ्या बाजूचे पाय पुढे टाकतो. धावताना मागचे पाय पुढे वळतात आणि ते पुढच्या पायांच्या पुढे परंतु बाहेरच्या बाजूला पडतात. ताशी 56 किलोमीटर वेगाने तो धावू शकतो. 24 तासात giraffe केवळ 2 तासच झोपतो आणि तेही उभ्या उभ्याच. तो नैसर्गिक अवस्थेत सरासरी 28 वर्ष जगतो. जिराफावर सिंहानं हल्ला केला तर तो लाथा झाडून स्वतःचं संरक्षण करतो. त्याची लाथ एवढी जोरदार असते की काही वेळेला सिंह मरतो. सिंह, बिबट्या, तरस आणि मगर हे लहान जिराफांना मारू शकतात.
giraffe भित्रा, शांत आणि निरुपद्रवी प्राणी आहे. त्यांचे 12 ते 15 जणांचे कळप असतात. क्वचित प्रसंगी ही संख्या 50 पर्यंत पोहोचते. कळपात एक प्रौढ नर, काही माद्या आणि पिले असतात. वेळोवेळी कळप एकत्र ठेवण्याचं काम नर करतो. मादी 5 वर्षात प्रजननक्षम होते. प्रजनन काळात नर एकमेकाशी लढतात. तेव्हा एक नर मानेने दुसऱ्या नराच्या मानेवर किंवा छातीवर प्रहार करतो. माद्या मात्र लढत नाहीत. प्रजननाचा काळ जुलै ते सप्टेंबर असा असतो. गर्भावधी कालात सुमारे 15 महिन्यांचा असतो. मादीला दरवेळेस एकच पिलू होतं.
We usually say this is if God wishes.
जन्मल्यानंतर ती पिलाचं संगोपन करते. ती साधारणपणे 8 ते 10 महिने मादी पिलाला दूध पाजते. जिराफांच्या शिकारीमुळं किंवा अधिवासात बदल झाल्यामुळं त्यांची संख्या कमी होत गेलेली आहे. आज ते राखून ठेवलेल्या वनात आणि राष्ट्रीय उद्यानात पाहण्यात.